नाशिकमध्ये उत्साहात शिवजयंती उत्सव साजरा. संपूर्ण नाशिक जिल्ह्यात शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शहरात भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चित्ररथ, पुतळे तसेच पारंपरिक वाद्यांच्या गजरात शिवप्रेमींनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. शहरातील विविध भागांमध्ये ढोल ताशांच्या निनादात आणि लेझिम पथकाच्या वादनानं संपूर्ण वातावरण शिवमय झाले होते. शिवाजी महाराजांचे पराक्रम आणि स्वराज्य स्थापनेचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक ठिकाणी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. शालेय शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे जय शिवाजी जय भारत पदयात्रेत सहभागी झाले. तसेच सीबीएस परिसरात मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवजयंतीच्या निमित्तानं काही व्यावसायिक ग्राहकांसाठी विशेष सवलती जाहीर केल्या होत्या, तर विविध सामाजिक संस्था व संघटनांनी विद्यार्थ्यांसाठी गडकिल्ले बनवण्याच्या स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि निबंध निबंध स्पर्धांचं आयोजन केले. शहरभर भगवे ध्वज फडकत होते. जय भवानी जय शिवाजीच्या घ- घोषणांनी आसमंत दणाणून गेला, तर पारंपरिक वेशभूषेतील मावळ्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. संपूर्ण नाशिक शहर शिवमय झाल्याचं दृश्य यंदाच्या शिवजयंतीत अनुभवायला मिळाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.